जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी मम्मीकडे आली आणि मम्मीच्या हातचं खाणं म्हणजे सुख आहे माझ्यासाठी. आणि त्यातल्या त्यात मम्मीने आणली आहे मस्त आज ताजी ताजी मच्छी. बघूया तिने काय आणलं आणि काय बनवायची सुरुवात आहे, चालू केली तिने बनवायला. तर चला बघूया काय बनवते ती. मम्मा काय बनवते आज?
मी कोलंबीचा आगरी पद्धतीचा रस्सा बनवते आणि मांदेली फ्राय करते.
ओके. हा, हे बघा मंडळी, मस्त अशी ताजी ताजी कोळंबी सोलून घेतली आहे तिने. मांदेली पण फ्राय झाली आहे. मम्मी माझी प्युअर व्हेजिटेरियन आहे, फक्त मी खाते, माझी बहीण पण खात नाही. तर इथे सगळं तिने साहित्य काढलं आहे. तर चला आता बघूया काय काय घेतलं आहे. ते इथे कोळंबीच्या कोळंबी साफ करून घेतली आहे आणि कोळंबीच्या रश्श्यासाठी ना इथे तिने कांदा, टोमॅटो, बटाटा आणि इथे आमचं हिरवं वाटण घेतलं आहे. ह्याच्यामध्ये अद्रक, मिरची, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आहे. आणि इथे बाकीचे मसाले आपले हळद, मीठ मसाला, गरम मसाला. तर मम्मा चल पटकन बनव, मस्त तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तरी. तर हे बघा मंडळी, मम्मीने जी कोलंबी साफ केली ना त्याच्यातच चवीनुसार मीठ, हळद, मसाला, गरम मसाला असं सगळं टाकलंय. आता ते व्यवस्थित मिक्स करून पाच ते दहा मिनटं ती बाजूला ठेवणार आहे. मस्त हे बघा व्यवस्थित हाताने मिक्स केलं तरी देखील चालेल किंवा चमच्याने केलं तरी देखील चालेल. तर बऱ्याचदा आपण तेलात वगैरे टाकतो, पण असं केल्याने ना भाजीला चव छान लागते. हे मॅरिनेट करून ना पाच मिनटं आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत कांदा टोमॅटो तळून घेऊया.
तर तेलात आपण कांदा टाकून घेऊ.
म्हणजे छान असं तेल तापवून घ्यायचं. तेल जरा जास्त लागतं मच्छीला. आणि एक बारीक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी छान असं आपला कांद्याला कलर आलेला, जास्त करपवत बसायचं नाही मच्छीच्या भाजीत, जरा कांदा ना नॉर्मलच फ्राय करायचा. आणि आता त्याच्यामध्ये हे आमचं हिरवं वाटण ॲड केलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे वाटण ना एक ते दोन मिनटं फक्त तेलात मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास आहे ना तो निघून जाईल. तर आता आपण ना ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. हा हा आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तर टोमॅटो ना थोडासा मेल्ट होऊ देऊया, दोन तीन मिनटं शिजवून घेऊया तेलात छान. तर हे बघा छानच आपला टोमॅटो देखील मेल्ट झालेला आहे. तर आता ना आपण कोळंबी जी मॅरिनेट केलेली ना छान मॅरिनेट झाली आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करूया. आगरी भाजी म्हटली आणि त्यात बटाटा नाही असं कसं होईल राव. आणि मला तरी खूप प्रचंड आवडतो बटाटा आणि मम्मीच्या हातचं जेवण म्हणजे काय आहे, त्याच्यासाठीच तर मी माहेरी येते.
आज मम्मीचा थोडासा आवाज बसलाय, तिची तब्येत डाऊन आहे, तर मलाच बोलावं लागतंय. ती बोलते तू बोल, माझा आवाज खूप बारीक येतोय. तर हे बघा छान असं प्रॉपर हे ना टाकून आता ते मिक्स करायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं तीन ते चार मिनिटं आणि वाफेवर छान त्याला तेल सुटू द्यायचं. तोपर्यंत इथे पाणी गरम करत ठेवलंय, थंड पाणी नाही ॲड करायचं अजिबात, उकळलेलंच पाणी टाकायचं ह्या भाज्यांमध्ये. तर मंडळी एक बाजूला छान अशी आपण कोलंबी वाफवत ठेवली आहे. तर आता मांदेलीला ना आपण मसाले वगैरे टाकून घेऊया. तर मम्मीने सगळ्यात आधी ना मांदेली स्वच्छ धुवून त्याच्यात अर्धा लिंबाचा रस पिळून तो रस काढून टाकलाय. तर आता मम्मा काय काय टाकणार आहे ह्याच्यामध्ये?
आता मी हळद टाकणार आहे.
ओके, तर मंडळी अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ, थोडासा तिने गरम मसाला पण ॲड केला आहे आधीच. ती इथे ना पिस्तोलचा गरम मसाला वापरते, तिला प्रत्येक भाजीत लागतो. आणि आमचा हा घरगुती मसाला आहे, आगरी कोळी पद्धतीचाच मसाला आहे हा, तो पण अर्धा ते एक चमचा ॲड केला आहे तिने. आणि आता व्यवस्थित मिक्स करून ही मच्छी पण आपण पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून देऊया. आणि रवा पण आपण कधी पण रवा घेतो ना मच्छीला, त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ आणि मसाला टाकायचा, जेणेकरून कोटिंगला पण टेस्ट येते आपल्या. तर असं मॅरिनेट करून हे देखील आपण आता तव्यावर टाकून घेऊया कोळंबीची भाजी शिजेपर्यंत. तर मंडळी छान अशी तीन ते चार मिनिटं ना आपण कोळंबी वाफवून घेतली आहे. ताटावर पण मम्माने थोडंसं पाणी ठेवलेलं. हे बघा, हा क्या बात आहे राव, सुगंध इतका छान सुटलाय ना. आणि हीच भाजी मी जर केली ना सेम टेस्ट लागत नाही यार, मम्मीच्या हातची जी चव आहे ना छानच लागते. आणि हे बघा आता छान मम्मीने पाणी गरम करून घेतलंय अर्धा ते एक टोप, आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केलं. आता छान अशी उकळू द्यायची, सारखं हलवत नाही बसायचं. आता एकदा झाकली की भाजी शिजल्यावरच मम्मा काढणार. तर चला भाजी शिजवत ठेवली आहे मम्माने, आता आपली मांदेली फ्राय करायला घेऊया. तर छान अशी आता मांदेली फ्राय करून घेऊया. तर तेल टाकायचं प-, सगळ्यात पहिले तर तव्यात, आणि आपण जी मांदेली मस्त मॅरिनेट करून घेतली आहे ना ती रव्यात डीप करून टाकायची तेलात राव. आपण प्रत्येकजण घरी करतोच, पण आईच्या हाताला जी चव लागते ना मंडळी ती नाही कुठल्याच रेस्टॉरंटमध्ये नाही येऊ शकत. आणि खरंच मी माहेरी येण्यासाठी ना ह्याच्यासाठीच वाट बघत असते की कधी मी मम्मीच्या हातचं जेवेन राव, खरंच खूप वाट बघते मी. हे बघा सगळ्या छान. आधी ना मांदेली टाकताना हाय फ्लेम ठेवायची आणि मांदेली टाकून झाली ना की गॅस बारीक करायचा, छान क्रिस्पी होतात बारीक गॅसवर. हे बघा, आहा. तर मंडळी छान असा रस्सा तर शिजतोयच आपला, पण त्याचसोबत मांदेली एक बाजूने आपली तळलेली आहे बारीक गॅसवर. तर आता पलटून घेऊया. हा सगळ्यात जास्त ट्रिकी पार्ट असतो मांदेलीला पलटणं, पण मम्मा करते ते प्रॉपर पद्धतीने.
मी तर अशी हाताने एक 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 पलटत बसते, कंटाळा येतो मला, पण मम्मी छान ते उलथण्यानेच करते बरोबर. तर मांदेली ना एक बाजूने क्रिस्पी झाली आहे, बघा बघू शकता तुम्ही, मस्त अशी क्रिस्पी झाली आहे. तर आता ब-, दुसऱ्या बाजूने पण आपण दहा मिनिटं ठेवून देऊया बारीक गॅसवर. तर मंडळी हे बघा छान असा चमचमीत आणि झणझणीत आपला कोळंबीचा रस्सा रेडी आहे. मला जास्त पातळ आवडत नाही म्हणून मम्मीने अशी थोडीशी थिक ग्रेव्हीच केली आहे. तर चला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. छान मांदेली देखील फ्राय झाली आहे. वाह क्या बात आहे राव. हा मांदेलीचा छान असा करम कुरुम आवाज यायला लागलाय, म्हणजे छान क्रिस्पी झाली आहे. तर मंडळी मस्त अशी आपली कुरकुरीत मांदेली फ्राय आणि आगरी पद्धतीचा हे बघा कोळंबीचा रस्सा रेडी आहे. छान अशा वाफा सुटले आणि कोळंबीपेक्षा ना बटाटा जास्त टेम्पटिंग दिसतोय मला. तर मम्मीने ही छान अशी रेसिपी केली आहे. माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. छान गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत म्हणा किंवा चपातीसोबत, भातासोबत छान लागतं. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. छान ताव मारते आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.